घर घेणं हे तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसांचं स्वप्न असतं. एक असं घर जिथे आपलं कुटुंब समाधानाने राहू शकेल. रक्ताचं पाणी करत मोठ्या कष्टाने पैसे जोडत आपल्या मालकीच्या घरासाठी माणसं झटत असतात. पण आपल्याकडचे काही राजकीय पक्ष सामान्यांची हीच स्वप्न पायदळी तुडवतात. दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाच्या सरकारचे घोटाळे बाहेर येत असताना या पक्षाचा आणखी एक कारनामा उघडकीस आलाय. दिल्लीत झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना घरं देण्याचं आश्वासन दिलं गेलं. सामान्य माणसांकडून लाखो रुपये उकळण्यात आले, पण अद्याप त्यांना घरं दिली गेली नाही. नागरिकांची सरळ सरळ फसवणूक करण्यात आली. एकीकडे झोपडीत राहणाऱ्या नागरिकांचे पैसे लाटण्यात आले आणि दुसरीकडे मुख्यमंत्र्यांच्या सोयीसाठी आलिशान शीश महालाची निर्मिती करण्यात आली. नेमका हा घोटाळा आहे तरी काय, जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. भारतीय जनता पक्षाचे नेते परवेश वर्मा यांनी 13 जानेवारी रोजी एक पत्रकार परिषद घेतली. या परिषदेत त्यांनी आम आदमी पक्षाचा आणखी एक घोटाळा जगासमोर आणला. 2013 साली दिल्लीतील आम आदमी पक्षाच्या सरकारने दिल्ली अर्बन शेल्टर इम्प्रूव्हमेंट बोर्डच्या माध्यमातून झोपडीत राहणाऱ्या नागरिकांकडून 70,000 ते 1 लाख रुपयांपर्यंतची रक्कम घेतली होती. झोपडीत राहणाऱ्या नागरिकांना आशा दाखवण्यात आली की त्यांना त्यांच्या हक्काच्या घरात राहायला मिळेल. या घटनेला 12 वर्ष उलटली तरी सुद्धा अजूनही त्या नागरिकांना आपलं हक्काचं घर मिळालेलं नाही. भाजपच्या परवेश वर्मा यांनी आरोप केला की आजच्या तारखेला नागरिकांसाठीची 8,000 घरं दिल्लीमध्ये तयार आहेत, परंतु नागरिकांना ही घरं दिली गेली नाही. त्यांच्याकडून लाखो रुपये मात्र नेमाने उकळण्यात आले. सामान्य माणसाला घर देण्यापेक्षा केजरीवालांना स्वतःसाठी शीश महाल बांधणं जास्त गरजेचं वाटलं. झोपडीत राहणाऱ्या एका नागरिकाशी माध्यमांनी संवाद साधला. त्यावेळी असं लक्षात आलं की नागरिकांना त्यावेळेस 15 दिवसांच्या आत पैसे आणि कागदपत्र जमा करायला सांगितली होती. 12 वर्ष उलटून गेली, पण अद्याप कुणालाच घर मिळालेलं नाही. परवेश वर्मा पत्रकार परिषद घेत असताना त्यांनी RTI कायद्याअंतर्गत मिळालेली माहिती सुद्धा जनतेसमोर ठेवली. अशा अनेक नागरिकांकडून पैसे घेण्यात आले, त्यांना घराची स्वप्न दाखवण्यात आली आणि नंतर वाऱ्यावर सोडून देण्यात आलं. या व्यतिरिक्त आम आदमी पक्षाने केलेला आणखी एक घृणास्पद प्रकार समोर आलाय. एका बाजूला झोपडीत राहणाऱ्या नागरिकांचे पैसे लुबाडण्यात आले, तर दुसऱ्या बाजूला त्यांच्या राहत्या झोपड्या सुद्धा जमीनदोस्त करण्यात आल्या. Silver Oak Park, Ramesh Nagar, Karol Bagh या परिसरामध्ये झोपडपट्ट्या हटवण्याची मोहीम आम आदमी पक्षाच्या सरकारने राबवली. एखादं सरकार आपल्या नागरिकांच्या प्रती किती असंवेदनशीलपणे वागू शकतं याची या उदाहरणावरून आपल्याला प्रचिती आलीच असेल. केजरीवाल यांना जर का आपलं वचन पाळता येत नसेल तर त्यांनी निवडणूक लढवू नये अशी टीका परवेश वर्मा यांनी केली.
आम आदमी पक्षाचे कारनामे सुरू असताना दुसऱ्या बाजूला मात्र केंद्र सरकारच्या PM आवास योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. शहरी भागच नव्हे तर ग्रामीण भागात सुद्धा कोट्यवधी नागरिकांचं घराचं स्वप्न पूर्ण होत आहे. स्वाभिमान हाऊसिंग स्कीमच्या माध्यमातून दिल्लीतील लोकांची ही स्वप्न पूर्ण होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात लोकाभिमुख सुशासनाचा पाया रचला जातोय. दिल्लीमध्ये विधानसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय. अशातच सत्ताधारी आम आदमी पक्षाचे अनेक कारनामे जगासमोर येत आहेत. सामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेत आलेल्या केजरीवालांनी त्यांचेच हक्क पायदळीत उडवले. स्वतःसाठी राजेशाही शीश महाल बांधला. दिल्लीच्या मद्य घोटाळ्यामुळे arvind kejriwal यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. कॅगच्या अहवालानुसार एकूण 2026 कोटी रुपयांचा घोटाळा दिल्ली सरकारने केला आहे. दिवसेंदिवस ज्यांच्या कारनाम्यांची पोलखोल होतीये अशा या पक्षाचा योग्य तो न्याय जनताच करेल, यामध्ये शंका नाही. राजधानीच्या या राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.